नमस्कार, आशिष दत्तू यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज क्रीडाप्रेमींसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी घेऊन मी तुमच्यासमोर व्हिडिओ करत आहे. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. नेमकी क्रीडा विश्वातील कोणती बातमी आहे तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. आशिया चषकासाठी भारतीय संघाचा सोळा सदस्यांचा संघ निवड बी सी सी आयने केलेला आहे. त्याचप्रमाणे नेमकं कोणाकोणाची निवड भारतीय संघामध्ये झालेली आहे, हे पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि आपले चॅनल मराठीत Ashish Dattu Marathi channel subscribe करा. नमस्कार. भारतीय संघांचा पुरुष क्रिकेट संघाचा सोळा सदस्यांचा संघ नुकताच जाहीर करण्यात आला आहे. त्यामध्ये कर्णधारपदी सूर्यकुमार यादवची तर उपकर्णधारपदी शुभमन गिल याची निवड करण्यात आली आहे. नेमके बॅट्समन किती, बॉलर किती आणि ऑलराऊंडर किती याची पूरक अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना देणार आहोत. बॅट्समन म्हणून सूर्यकुमार यादव कॅप्टन, शुभमन गिल उपकॅप्टन, Abhishek Sharma left handed batsman आणि Tilak Varma left handed batsman. Wicket keeper म्हणून संजू सॅमसन याला प्राधान्य देण्यात आले असून दुसरा विकेटकीपर जितेश शर्मा आणि त्याला बदली खेळाडू ध्रुव जुरेल म्हणून सपोर्टला असेल. ऑलराऊंडरमध्ये हार्दिक पंड्या, शिवम दुबे, अक्षर पटेल आणि वॉशिंग्टन सुंदर. बॉलरमध्ये कुलदीप यादव, वरुण चक्रवर्ती, बुमराह, अर्शदीप सिंग, हर्षित राणा आणि प्रसिद्ध कृष्णा अशी भारतीय संघाची सोळा सदस्यांची टीम आशिया चषकासाठी रवाना होणार आहे. आशिया चषकाला सुरुवात नऊ सप्टेंबरपासून सुरुवात होणार आहे. भारतीय संघाचे अ अ गटात स्थान असून या साखळी सामन्यामध्ये भारताला तीन सामने खेळायचे आहे. एकूण आठ संघ आशिया चषकामध्ये आपले नशीब आजमावणार आहे. भारतीय संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून गौतम गंभीर हे असतीलच, पण संघ निवड करताना भारतीय क्रिकेट व्यवस्थापकांनी उत्कृष्ट पद्धतीने संघ समतोल केला आहे. खेळपट्ट्या सामने दुबईला होणार असल्याने अबुधाबी आणि दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियमवरती होणार असल्यामुळे तिथे स्पिनरच्या खेळपट्ट्या असतील. या अनुषंगानेच तीन तीन ऑलराऊंडर तसेच तीन स्पिनर भारतीय संघाने निवडलेला आहे. भारतीय संघ हा उत्कृष्ट पद्धतीने खेळत असून नुक नुकतेच इंग्लंडविरुद्ध कसोटी सामन्यांमध्ये त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. नक्कीच आशिया चषकामध्ये भारतीय संघ देखील चांगली कामगिरी करेल आणि भारतीय संघाला मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.